देशात बेरोजगारी, महागाई आणि नोकरीसाठी तडफडणारे लाखो तरुण असताना एका सरकारी अधिकाऱ्याच्या पत्नीने 2 वर्षे ऑफिसात पाऊलही न ठेवता तब्बल 37.54 लाख रुपयांचा पगार घेतल्याचं धक्कादायक प्रकरण समोर आलं आहे. ही घटना केवळ भ्रष्टाचाराचं नव्हे, तर संपूर्ण प्रशासनातील निष्क्रियतेचं जिवंत उदाहरण आहे. सदर महिला सरकारी विभागात कर्मचारी म्हणून कार्यरत असल्याचं सांगण्यात आलं, परंतु चौकशीत उघड झालं की ती गेल्या 2 वर्षात एकदाही ऑफिसात गेली नव्हती. तरी देखील तिच्या खात्यात नियमितपणे पगार जमा होत होता आणि विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याकडे दुर्लक्ष केलं. अशा प्रकारे शासनाचा कोट्यवधी रुपयांचा निधी वाया गेला आणि या बेकायदेशीर पद्धतीने मिळालेला पगार प्रशासनाच्या जबाबदारीवर प्रश्नचिन्ह उभा करतो. अधिकाऱ्यांच्या ओळखीचा वापर करून मिळालेली ही सुविधा म्हणजे भ्रष्टाचाराचं उघड रूप आहे. शासन दरवेळी पारदर्शकतेचं आणि उत्तरदायित्वाचं आश्वासन देतं, पण प्रत्यक्षात अशा घटनांमुळे जनतेचा विश्वास डळमळीत होतो. एका बाजूला नोकरीसाठी हजारो पात्र उमेदवार दरवर्षी परीक्षा, मुलाखती आणि भरती प्रक्रियेत धडपडतात, तर दुसऱ्या बाजूला काही जण केवळ ओळखीच्या जोरावर लाखोंचा पगार घरबसल्या घेतात. हे चित्र संतापजनक आहे. या प्रकरणाची चौकशी सुरू असून संबंधित अधिकाऱ्यांवर आणि महिला कर्मचाऱ्यावर कारवाई करण्याची मागणी वाढली आहे. मात्र प्रश्न असा आहे की अशा घटना घडण्याआधीच प्रशासन सतर्क का होत नाही? लेखापरीक्षण, बायोमेट्रिक उपस्थिती प्रणाली आणि वेतन तपासणी यंत्रणा असूनही 2 वर्षे कोणी अनुपस्थित राहून पगार कसा घेत राहिला? हे केवळ एका कर्मचाऱ्याचं नव्हे, तर संपूर्ण प्रशासकीय ढिलाईचं प्रतीक आहे. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही या घटनेवर राजकीय भाष्य करत असले तरी मूळ प्रश्न म्हणजे जनतेच्या कराच्या पैशाची जबाबदारी कोण घेणार, याचे उत्तर अजून कुणी दिलेलं नाही. जर असेच प्रकार सुरू राहिले तर शासन आणि जनतेतील विश्वासाचा पूल कोसळण्यास वेळ लागणार नाही. ही घटना प्रत्येक नागरिकासाठी एक इशारा आहे. आपल्या परिसरातील सरकारी कार्यालयांतील अनियमितता, उपस्थिती आणि कामकाज तपासणं ही फक्त पत्रकार किंवा व्हिजिलन्सची जबाबदारी नाही, ती प्रत्येक करदात्या नागरिकाची जबाबदारी आहे. कारण आपला पैसा कुठे आणि कसा वापरला जातो हे जाणून घेणं म्हणजे खरी लोकशाही.